Shobha Santosh किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण hirvya मूग डाळीपासून धिरडं बनवणार आहोत, घावणे. तर ते कसे आपण बनवायचे ते तुम्हाला मी दाखवते. अगोदर ही आपण एक वाटी ही हिरवी मूग डाळ घेतलेली आहे बघा, ही अशी सालासकट घ्यायची. ही भरपूर पौष्टिक असते, यात भरपूर प्रमाणात फायबर असतं. ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी तर हे खूपच उत्तम आहे. आता आपण ही मूग डाळ छान स्वच्छ धुवून घेऊ. हे बघा, अशी एका भांड्यामध्ये अशी मूग डाळ घ्यायची, ती अशी छान स्वच्छ धुवून घेऊ आपण. 2 ते 3 पाण्याने छान अशी स्वच्छ धुवून घ्यायची, कारण एखाद्या वेळेला त्यात पावडर वगैरे लावलेले असतात ना, त्याच्यामुळे अशी छान स्वच्छ धुवून 2 ते 3 वेळा छान स्वच्छ धुवून घ्यायची. आणि 2 ते 3 तास आपण ही भिजत ठेवायची, जास्त वेळ नाही भिजवायची तिला, 2 किंवा 3 तास, कारण त्याचे आपण हे सालं फेकायचे नाही आपल्याला, त्याचा पण उपयोग करायचा आहे. मग ती जास्त जर भिजली तर त्याचे साल निघून जातील, म्हणून आपल्याला 2 ते 3च तास भिजवायची आहे. आता आपण हे पाणी काढून घेऊ. हे बघा कसं पाणी निघतं. 2 ते 3 पाण्यामध्ये आपण छान स्वच्छ धुवून टाकायची. हे बघा, आता आपण ही छान स्वच्छ 3 वेळा धुवून घेतली. आता आपण डाळ बुडेल एवढं पाणी घालायचं आणि 2 ते 3 तास आपण ही भिजत ठेवायची डाळ. हे बघा, आता ही डाळ आपण 2-3 तास भिजत ठेवू आणि झाकून ठेवू. आता नंतर पुढे काय करायचं ते दाखवते तुम्हाला. हे बघा, आता आपली डाळ छान भिजली आहे. 3 तास आपण भिजवून घेतली. आता आपण ही डाळ वाटून घेऊ. 2 बॅचमध्ये वाटायची. बघा, एक वाटी डाळ बघा किती फुलली, डबल टिबल होते ती डाळ फुलल्यानं, भिजल्यानंतर टिबल होते. आता आपण त्याच्यामध्ये लसूण पाकळ्या घेऊ, 7-8 ते 10 लसूण पाकळ्या. हिरवी मिरची मी भाजून घेतली, तिखट मिरची आहे, 3 मिरची घेतल्या. आणि जिरं घ्यायचं, 1 चमचा जिरं, थोडीशी हळद आणि कोथिंबीर. आता आपण हे थोडंसं पाणी टाकून वाटून घेऊ. असं रव्या टाईप वाटून घ्यायचं, एकदम बारीक पण नाही वाटायचं आपल्याला. हे बघा, आता आपण हे मिश्रण वाटून घेतलं. आता आपण त्यात मीठ टाकून घेऊ, थोडंसं साधं टाकू आणि थोडंसं सैंधव टाकू.
आणि चांगलं मीठ टाकून असं चांगलं फेटून घ्यायचं आणि 10 ते 15 मिनटं आपण हे मुरत ठेवू, म्हणजे आपल्या घावणाला छान अशी जाळी येईल. म्हणून आपण छान असं मीठ टाकून असं छान फेटून घ्यायचं. सोडा वगैरे वापरायचा नाही. चवीला तर अप्रतिम लागतात ते घावणे, hirvya मुगा डाळीचे घावणे. असं छान फेटून आता आपण हे अर्धा तास किंवा 15-20 मिनटं जरी तुम्ही मुरू दिलं तरी आपल्या घावण्यांना खूप छान जाळी येते. आता आपण एकदा 15 मिनटं झाकून ठेवू. तर ब्रशने आपण तव्याला थोडंसं नॉनस्टिक तव्याला असं थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि मिश्रण असं छान सरसरीत करायचं, एकदम घट्ट पण नाही आणि एकदम पातळ पण नाही, आणि चांगलं असं ढवळून घ्यायचं. आणि गॅस कमी ठेवायचा, बारीक ठेवायचा गॅस. अशा प्रकारे आपण करून घ्यायचं. आता मग टाकल्यानंतर मग आपण गॅस मीडियम ठेवायचा. टाकताना आपण गॅस एकदम बारीक ठेवायचा, तवा तापवून घ्यायचा आणि बारीक करायचा गॅस. आता आपण टाकून झाले, आता आपण गॅस मीडियम करायचा, एकदम मोठा पण नाही करायचा, नाही तर मग काय होईल, ते जळून जाईल, तव्याला चिटकून जाईल, म्हणून मीडियम गॅस करायचा. आता आपण याला ब्रशने असं थोडं थोडं तेल लावून घ्यायचं, जास्त नाही लावायचं, थोडं थोडं लावून घ्यायचं असं. असं आपण साईडने थोडंसं मोकळं करून घ्यायचं. सुरुवातीचं जरा पहिलं जरा चिकट, नंतर मग एकदम आहे ना, नंतरचे फटाफट निघतात मग. असं सैल करून घ्यायचं. आता आपण पलटी करून घ्यायचं. थोडंसं असं आपण तेल लावून घ्यायचं आणि गॅस मीडियमच ठेवायचा, म्हणजे आपल्या घावणाला छान जाळी येते. हे बघा कसं आपल्या घावणाला बघा कशी छान जाळी येते, बघा जाळी आलेली आहे बघा ही अशी छान. आता काढून घेऊ आपण. जास्त पण एकदम कुरकुरीत पाहिजे असलं तर मग हे करायचं, जर मऊ असं पाहिजे असलं तर मग आपण आता हे काढून घेऊ मऊ आपल्याला. पण तव्याला असं छान थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे कसं चिटकत नाही. सुरुवातीचंच फक्त एक जरा हे होतं, नंतर मग फटाफट छान होतात आपले घावणं. आता असं पीठ प्रत्येक वेळेला असं छान ढवळून घ्यायचं.
यात आपण रवा वगैरे तांदूळाचं पीठ याचा वापर नाही केला आहे, तरी पण आपले घावणं छान लुसलुशीत, मऊ लुसलुशीत येणार. आता आपण गॅस मीडियम करायचा, टाकताना कमी करायचा एकदम. थोडंसं सुकल्यानंतर आपण थोडं थोडं तेल लावून घ्यायचं. आता बघा वरचा भाग हा सुकला आहे, आता आपण सगळं असं थोडं थोडंसं तेल लावून घ्यायचं. बघा असं साईडने अगोदर मोकळं करून घ्यायचं हलक्या हाताने अगदी. हे बघा, आणि बघा कशी छान जाळी पण पडते बघा. जर तुम्हाला कुरकुरीत पाहिजे असेल तर जरा 2 मिनटं अजून जरा ठेवायचं, आणि जर कुरकुरीत नको असेल तर मग असं मऊ असं चालेल. मग लगेच थोडंसं 1 मिनटं शेकून घालून लगेच काढून घ्यायचं. मग हे बघा कशी छान जाळी आली आहे.
हे बघा तयार झाले आपले hirvya मूग डाळीचे घावणं. अशा प्रकारे बनवायचे. मूग डाळ पचायला खूप ही हलकी असते, पचायला हलकी आणि भरपूर प्रमाणात प्रोटीन्स आहे. ज्यांना वेट लॉस करायचं आहे, वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी ही तर रेसिपी एकदम उत्तम आहे आणि अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्व खाऊ शकतील अशी ही मुगाच्या डाळीचे घावणे अशा माझ्या पद्धतीने बनवून बघा. आणि एखाद्याला संध्याकाळी स्वयंपाकाचा कंटाळा येतो, मग हे असे झटपट घावणं आपण बनवायचे आणि काहीच वेळ नाही लागत. एक दीड दोन तास डाळ भिजत टाकायची, नंतर वाटून लगेच आपले घावणं तयार होतात आणि पोटभरीचा नाश्ता उन्हाळ्यामध्ये. आणि मूग डाळ कशी थंड असते त्यामुळे मूग डाळीचे घावणं कमी भूक असतानाही तुम्ही बनवू शकता किंवा नाश्त्याला बनवू शकता. तर बघा असे माझ्या पद्धतीने ही बनवून बघा. आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन असाल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.